नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणिताच्या भरपूर सरावासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. प्रकरण 10वे, परिमिती व क्षेत्रफळ. बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. स्वाध्याय 10.2. प्रश्न पहिला, पुढील आकृतीमध्ये जाजमाची परिमिती किती? परिमिती अशी आकृती दिली आहे. हे 3 मीटर, हे 2 मीटर, इथे हे 1 मीटर आहे आणि हे 5 मीटर आहे. म्हणजे या सगळ्या बाजूंची लांबींची बेरीज म्हणजे परिमिती. हे 3, हे 2 आहे म्हणून हे 2, 3 आणि 2 5, आणि हे 3 काढले तर इथे 2, 3, हे 2, हे 2, 3 आणि 2 5, 6, 7, 8, 8 आणि 5 13, हा 1 14 आणि 15 16, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. या आकृतीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी हे 12, ह्या चारी बाजू सारख्या आहेत म्हणून हे उंचीही 12 आहे. 12 गुणिला 12 म्हणजे 144 आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे पण 12 आहे. 12 चौक 48 आणि याला भागीला 2 असतात म्हणजे 24, याचे 24 आणि याचेही 24 म्हणजे दोन्ही 48. 8 आणि 4 12, 9 आणि 192, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा 1/8 भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती आहे? 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती तलावाचे क्षेत्रफळ म्हणजे 8 गुणिला 8 64, आणि तलाव जर एक्स मानला तर त्याच्या 8 पट आहे म्हणजे 8ने याला गुणलं तर एक्स बरोबर आले 512, म्हणजे जमिनीचे क्षेत्रफळ आले. आता लांबी रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे लांबी जर एक्स मानली तर रुंदी 1/2 एक्स बरोबर 512. हे 2 इकडे आले तर गुणीला होतील इथे आणि इथे याचा वर्ग होईल. एक्स वर्ग बरोबर 2 गुणिला 512, हा गुणाकार होतो 1024 आणि एक्स बरोबर 32, 32चा वर्ग आहे हा, म्हणून त्याची लांबी आली 32. पर्याय क्रमांक बी 32 मीटर भूखंडाची लांबी. प्रश्न चौथा, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती हवी? म्हणजे 4 ही एक अशी संख्या आहे की 4 गुणिला 4 केले तरी 16 येतात आणि 4 4 4 वेळा मिळवले तरी 16 येतात. म्हणजे 4चा वर्गही 16 आहे आणि 4 गुणिला 4 केलं तरी 16 आहे. हे क्षेत्रफळ आहे आणि हे परिमिती आहे. 4 4 बाजू असणाऱ्या चौरसाची, म्हणून पर्याय आहे 4. चौरसाची बाजू 4 सेंटीमीटर असेल तरच त्याची परिमिती 16 आणि क्षेत्रफळही 16 येते. पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, एका आयताकृती शेताची लांबी आणि रुंदी 3.14 मीटर आणि 2.34 मीटर अनुक्रमे आहे. रुपये 2.12 मीटर दराने त्याला कुंपण घालण्यास किती खर्च येईल? याची पहिले परिमिती काढावं लागेल, नंतर 2.12 म्हणजेच 2.5 रुपये प्रति मीटर दराने त्याला गुणायचं आहे. 3.14 म्हणजे 3.25 आणि 2.34 म्हणजे 2.75.
या दोन्हीची बेरीज 25 आणि 75 100 आणि 3 2 5 6, 6 गुणिला 2 म्हणजे 12, 12 मीटर. आणि याला 2.5ने गुणले, 25 दुने 100 50, 25 एक 25 आणि 5 30. पर्याय क्रमांक बी 30 रुपये खर्च येईल. प्रश्न सहावा. एक तार वाकवून तयार केलेल्या आयताची लांबी 32 सेंटीमीटर व रुंदी 8 सेंटीमीटर आहे. ही तार सरळ करून तिच्यापासून एक चौरस तयार केला तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे? याची पहिले आपण परिमिती काढू. 32 अधिक 8, 32 आणि 8 40 गुणिला 2 म्हणजे 80. आणि चौरस म्हणजे 4 समान भाग, याला 4न भागलं म्हणजे 20. 20 बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ येईल 20 गुणिला 20 म्हणजे 400 चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा. 7.2 मीटर गुणिला 5.4 मीटर मापाच्या खोलीला फरशी घालताना लागणाऱ्या 36 सेंटीमीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती फरशांची संख्या असेल. 7.2 मीटर म्हणजे 720 सेंटीमीटर आणि 5.4 म्हणजे 540 आणि 36चा चौरस असल्यामुळे 2 वेळा 36, 36 एक 36, 36 दुने 72 आणि इथे 18 त्रिक 18 दुने 36, 18 त्रिक 54, इथे बे दहा 20 आणि 30 दहा 300.
पर्याय क्रमांक ए, 300 फरशा लागतील. प्रश्न आठवा, रेषा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? क्षेत्रफळ काढताना लांबी रुंदी घेतात. समजा हा आयत तयार केला तर इथे ही लांबी 4 आहे आणि रुंदी 1 आहे, म्हणजे एवढ्या भागाचे क्षेत्रफळ आहे 4 गुणिला 1 म्हणजे 4. एवढ्या भागाचे क्षेत्रफळ हे 2 आणि हा 1 म्हणजे 2 गुणिला 1 म्हणजे 2. आणि इथे पण या 3मधून हा 1 गेला, हे 2 आणि हा 1 म्हणजे याचं क्षेत्रफळ पण 2 आहे, याचे क्षेत्रफळ पण 2 आहे आणि याचे 4 आहे. 4 2 6 आणि 2 8 म्हणजे 8 चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप अभ्यास करा. Good bye.